आपण पत्रकारांच्या विरोधात इतकं धादांत खोटं बोलायची जी हिंमत केली आहे, बाकीचे पत्रकार सहन करतील पण मी खरा आहे ना तर मी सहन नाही करणार. तुम्ही जर पत्रकाराला बोलाल की तुम्ही खंडणीखोर आहेत, तुम्ही नाव पण जाहीर नाही करत, माझं नाव जाहीर करा.
Padgha परिसरातील पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते कैलास ढमणे हे गेली अनेक वर्षे पत्रकारिता तसेच सामाजिक कार्य करीत आहेत. त्यांनी आपल्या पत्रकारितेतून अनेक प्रश्न, अनेक भ्रष्टाचार उघडकीस आणले, भ्रष्टाचाराला चाप बसवली. अलीकडे त्यांनी Padgha परिसरातील भूमाफिया यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात लिखाण केले, त्यामुळे भूमाफियांचे धाबे दणाणले. नुकतंच Padgha गावातील गटारीचा भ्रष्टाचार उघडकीस आणल्याने काही राजकीय पुढाऱ्यांनी त्यांचे नाव न घेता पत्रकार हे खंडणीखोर असल्याचा आरोप केला. त्यामुळे कैलास ढमणे यांनी राजकीय पुढाऱ्यांना खुले आव्हान केले असून कोणी कोणाकडून आणि कशी खंडणी घेतली हे जाहीर करावे अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव कैलास ढमणे आणि मी पत्रकार आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून गेली दहा ते पंधरा वर्ष काम करतोय. काम करत असताना पडघ्यामध्ये आल्यानंतर पडघ्याच्या अनेक समस्यांवर आम्ही पत्रकार म्हणून आवाज उठवला. आवाज उठवताना अनेक समस्यांना वाचा फोडल्या. अनेक समस्यांना वाचा फोडल्यामुळे ती कामं झाली. अनेक बातम्या लावल्या लोकहिताच्या, लोकांच्या समस्याचं निराकरण केलं. असं असताना पडघ्यामध्ये ज्या सुखसुविधा व्हायला पाहिजेत त्याच्या त्याच्याबद्दल आम्ही वारंवार लिहित आलो. काही दिवसापूर्वी Padgha बालाजीनगर येथे एक भूमिगत गटाराचं काम चालू आहे आणि ते काम झाल्यानंतर, पूर्ण झाल्यानंतर त्याची जी गटाराची जी झाकणं होती ती झाकणं तुटली, म्हणजे काम पूर्ण व्हायच्या आधीच, आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा लेअर नसताना. आणि झाकणं तुटल्यानंतर Padgha बालाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे, लहान मुलं खेळत असतात. आम्ही पत्रकार म्हणून एक त्याची एक बातमी केली की बाबा ही झाकणं तुटली तर ठेकेदाराने ती झाकणं बदलावीत या आशयाचीच बातमी होती. असे असताना पडघ्याचे पडघ्याचा ग्रुप असतो, त्या ग्रुपवर ती बातमी शेअर झाली आणि ती शेअर झाल्यानंतर संबंधित ज्यांनी जे काम घेतले त्यांनी ते पर्सनली लावून घेतलं आणि आरोप प्रत्यारोप सुरू केले. पत्रकार काय करतोय तर, तर पत्रकार एखाद्या अन्यायाला वाचा फोडतो, पत्रकाराचं ते काम आहे. असं असताना संबंधित ठेकेदार यांनी ती जबाबदारी घेऊन ती झाकणं बदलावी असा आमचा विषय होता, परंतु त्यांनी ते पर्सनली घेतलं आणि पर्सनली घेतल्यानंतर मग पत्रकार कसे चुकीचे आहेत, पत्रकार कसे खंडणीखोर आहेत असे आरोप त्यांनी केले. बरं, ते आरोप करताना त्यांनी कोणावर केले, काय केले याचं कोणाचंही नाव नाही घेतलं. तर त्यांना मी त्यांना विचारलं ग्रुपवर पडघ्याच्या की तू ज्यांच्यावर आरोप, म्हणजे माझ्यावर आरोप करत असेल तर तुझ्यावर तुझ्याकडे जे पुरावे आहेत ते तू शेअर कर. तर त्यांचं असं म्हणणं आहे की क्यू आर कोड पाठवून माझ्याकडे खंडणी होती.
मुळात हास्यास्पद गोष्ट अशी की खंडणी मागणारा माणूस क्यू आर कोडवर खंडणी मागेल का, पहिली गोष्ट. आणि ह्या माणसाने ज्यांनी आरोप केले त्याच्याशी माझे चांगले संबंध होते, पण मी जेव्हा ही बातमी केल्यानंतर त्यांनी ते पर्सनली लावून घेतलं. आमचा विषय एवढाच होता की झाकण्या बदली करा जेणेकरून अपघात होणार नाही, जेन्युइन मुद्दा होता. आणि पत्रकार नेहमी जेन्युइन मुद्देच मांडत असतात पडघ्याचे. आम्ही पडघ्याच्या समस्या मांडत असतो, लोकांच्या हिताच्या गोष्टी मांडत असतो. असे करताना यांनी पर्सनली घ्यायची गरज नाही. आणि मी त्यांना वारंवार ग्रुपवर पण विचारलं, बाबा कोणी खंडणी घेतली, मी घेतली असेल तर त्याचे डिटेल्स तुम्ही ग्रुपवर शेअर करा. आणि ह्या माणसाशी माझे चांगले संबंध असताना आम्ही पत्रकार म्हणून किंवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून समाजात वावरत असताना समाज हिताच्या आणि समाजाला उपयोगी पडतील अशा गोष्टी काही करत असतो. असे करत असताना दिवाळीमध्ये आम्ही वाड्यापाड्या ज्या आपल्या आदिवासी वाड्यापाड्या आहेत तिथल्या मुलांची दिवाळी गोड व्हावी म्हणून लोक सहभागातून आपण फरसाण म्हणा किंवा जुने कपडे म्हणा किंवा नवीन कपडे म्हणा हे द्यायचा प्रयत्न करत असतो. त्याच्यासाठी आपण लोकांना आवाहन करतो की बाबा तुम्ही काय मदत करू शकता का आपल्या याच्यासाठी. सेम असाच प्रकार यावेळी शाळा ज्या आपल्या सुरू होणार आहेत आता जून महिन्यामध्ये, त्या जून महिन्यामध्ये जो आदिवासी वाड्यापाड्यांवरचा जो शाळाबाह्य होणारा समाज आहे, कशामुळे होतो शाळाबाह्य समाज? पैसे नाहीत फी भरायला, कपडे नाहीत शाळेत जायला. त्याच्यासाठी आपण सामाजिक आव्हान केलं होतं की बाबा, आणि ते सामाजिक आव्हान करताना जे पत्रकारांनी खंडणी घेतली असा आरोप करतात, एवन त्यांनाच माझा मेसेज नसेल तर पूर्ण पडघ्यातले जेवढे प्रतिष्ठित माणसं आहेत, आता मी या माणसाला पण प्रतिष्ठित म्हणत होतो, असो, त्या सगळ्यांना माझा तो मेसेज असेल. एवन त्याच्यामध्ये not only प्रतिष्ठित, तालुक्यातले तहसीलदार, नायब तहसीलदार, बीडीओ, प्रांत यांना सुद्धा तो माझा मेसेज आहे. आणि त्याच्या खाली माझा क्यू आर कोड आहे. बाबा तुम्ही स्वेच्छेने जर याच्यात सहभाग नोंदवू इच्छित असाल तर तुम्ही तो नोंदवा. एवढं झाल्यानंतर माझं स्पष्टीकरण आहे की त्यांना म्हटलं कोणी खंडणी घेतली, काय घेतली याचं स्पष्टीकरण द्या, स्क्रीनशॉट टाका. नुसता क्यू आर कोड तुम्ही पाठवणार आणि त्याच्यावरती जे डिलीट करणार तर ते नाही करणार. वरचा मेसेज काय पाठवला तुम्हाला खंडणीचा, किंवा मी तुमच्या पोरांना किडनॅप केलंय, किंवा तुम्ही काहीतरी तुमच्याकडे काहीतरी काहीतरी मागणी केली, याचा तुमच्याकडे मेसेज असेल ना मी खंडणी मागितली म्हणून, किंवा माझ्या कुठल्या पत्रकारांनी खंडणी, तुम्ही नाव नाही घेतल्यामुळे मला तुमच्यावर मी खंडणी घेतली म्हणून तुम्हाला नोटीस पाठवता येत नाही, नाहीतर मी तुम्हाला कोर्टाची नोटीस पाठवली असती मानहानीची. पण असं करत असताना आपण एखाद्या चांगल्या पदावर कार्यरत असताना आपण पत्रकारांच्या विरोधात इतकं धादांत खोटं बोलायची जी हिंमत केली आहे, बाकीचे पत्रकार सहन करतील पण मी खरा आहे ना तर मी सहन नाही करणार ती गोष्ट. मी ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्यावर केलेले आरोप हे मी तुमचं कुठेच नाव नाही घेतलंय, कुठेच नाव नाही घेतलंय. आणि ठेकेदाराने ते चेंबर बदली करायचं याचा तुम्हाला राग नाही आला पाहिजे.
दुसरी गोष्ट, आपला जे मी अजून एक मुद्दा त्यावर घेतला होता की लकी हॉटेल, लकी हॉटेलची पूर्ण माहिती मी काढतोय. तुम्ही खऱ्या तुमचा सातबार आहे, तुमचं सगळं काय एक्सपो आहे ना, तुम्हाला चॅलेंज करायची गरज नाही. तुम्ही खरे तर शांत बसायचं. तुम्ही पत्रकाराचं काम आहे बातमी देणं. तुम्ही जर पत्रकाराला बोलाल की तुम्ही खंडणीखोर आहेत, तुम्ही नाव पण जाहीर नाही करत, माझं नाव जाहीर करा, त्याच्यावर मी एक्सप्लेनेशन दिलेलं ऑलरेडी. अजून मला कुठे अँटी करप्शन म्हणा किंवा अजून कुठे म्हणा, त्याच्या तिथे मी आपली पूर्ण माझ्या माझा खुलासा करेन. तर चुकीचा वापू चुकीचा वागू नका. तुम्ही राजकारणी आहात, राजकारण्यांनी राजकारण कुठे करावं काय करावं ना हे तर आम्हा पत्रकारांना तुम्हाला सांगायची गरज नाही. निदान आता तरी तुम्ही केलेला आरोप खोटे असं जाहीर करा, नाहीतर मग आम्हाला या गोष्टीच्या मुळापर्यंत जावंच लागेल आणि ते मी जाणारच आहे. धन्यवाद.